नाही, एक एक नका नाही.
हा, मोर्चात होतो दादा, गावात आले, हात लक्ष ठेवा ताई म्हणलं, हा आता लक्ष ठेवा. आता नाही नाही, आमची पहिलीच वेळ आहे, गावात राहत होतो वाड्यामध्ये आम्ही तेव्हा.
लाडकी बहीणचं काय झालं?
ती लाडकी बहीण मला ते येत वचन नाही, सर्वां बाळाचं नाही, कोणतंच नाही.
बाकीच्याला भेटलं का लाडकी बहीण?
पण असं आहे, न भेटण्याचे कारण समजून घ्या की यांचं जे आधार लिंक नाहीये अकाउंटशी, ते कारण आहे. बाकीच्यांना भेट, कोण लोकांना भेटले वर हात करा जरा. करा वर हात. भेटले काय भेटले नाही यांना. आता ज्यांचा आधार लिंक नाही ते राहिले, ते आम्ही करून देऊ आता.
इकडं बा, इकडं बा, इकडं.
आमच्याशी काही संबंध नाही, पण असा जो कोणी सांगतो तो आमचा विरोधी आहे. बंटी म्हणजे
झालं ना ते दादा, मग आता बंटी दिलं ते सांगितलं, बंटी उलट.
मग काय सांगणार बंट्या?
ते सांगितलं ना ते.
येशे जो केला सापा हा बऱ्या आमच्या संपर्कात दररोजचा, हा काही नवीन नाही आमच्यासाठी, संतोषसाठी बी नवीन नाही हा. हा आता येशा माहिती हे आले तर बाकीचे यायचं काय? हे कोण सांगतो पण नाही येणारेच बोंबलत असते. चला जाऊ द्या. तुमच्यात वर हात करा.
हातवर कर सगळे.
ज्याला भेटलं ते वर हात करा असा.
ज्याला भेटलं त्याला.
काय आता हे काय वर नाही भेटलं नाही भेटलं तर नका करू.
ज्याला भेटलं त्याला करू द्या.
खाली करते काही, वर करते काही. नाही भेटलं करू नका ना वर.
वर हात करा असे.
वर करा खाली. नाही भेटले ते कोण आहे?
नाही भेटलं वर करा.
वर करा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात जणी नाही भेटले. काय कारण वाटते तुम्हाला नाही भेटायचे? तुम्हाला संजय गांधीचे पैसे भेटले का?
अर्ज भरले, मागून भरले.
असं करा, एका घरात दोघीला भेटणार आहे, चार जणी असतात त्याला भेटत नाही. हे जे सांगू राहिलेत ना, तुमच्या तुमच्या डोक्याच्या बाहेर आहे, माझ्या बी डोक्याच्या बाहेर आहे, पण आधार असतं कार्ड आपलं, ते तुमच्या बँकेच्या खात्याला जोडावं लागतं. पैसे सगळ्यांना येणार आहे. आणि आता जरी काही कारणानं तुमचे आले नसतील तरी त्याची मुदत वाढून भेटली आता. तर तुम्ही घरातले माणसं त्याची काळजी घ्या ना. असं कोणी घरात बसून तुम्हाला पैसे आणून देणार नाही. कागदपत्राची पूर्तता करावं लागेल तुम्हाला. आणि हे पैसे दर महिन्याला दीड हजार आहे, त्याच्यामुळे याची काळजी घ्या, हुकू नका याच्यातून.
दादा, ते बाहेरचे नाव येत असले माणसं काळजी करून देतात होरून ते.
माणसं नावाला
तुम्ही घरी बसून जर शिव्या दिल्या आम्हाला तरी पैसे येणार नाही जोपर्यंत कागदाची पूर्तता करणार नाही.
का- दादा मग ते त्याच्याकडे गेले आम्ही पाहिले ते म्हणते
ते सराम बाळा
ऐकून घ्या तुम्ही असा कोणी चुत्या एखादा म्हणतो ना, तो माझ्या विरुद्धच आहे, आमच्या सगळ्याच्या विरुद्धच आहे.
मग आता ते पाहिले कुठे ते आम्ही?
त्याला त्याला कोणाला द्यायला त्या भडव्याला खेटरानं मारा ना त्यांना, ज्यांना तुमची मग आमच्याकडे आणा त्याला धरून. हे हे जे आहे ना तुम्ही म्हणता हे असं सांगतेत ते ते चोट्टे काय करते, तुमच्याकडून दोन पैसे बी घेते, थैली बी देतेत, आणि तुम्ही त्याला जर म्हणायला गेल्या तर ते असं म्हणते की आमदार साहेबांनी केली, म्हणजे पैसे बी खायचे आणि आमचं नाव बदनाम करायचं.
हा हाव ना.
तुम्ही कशाला पैसे देता कोणाला?
आता करा कुठं मग ते समजत नाही ना आम्हाला.
मग करावं कुठं तर आपला घरचा कोण तुमच्यातलं उठवा त्याला.
आम्ही करत नाही, पोरं करतच नाही ना दादा.
नाही पोरं करत नाही तर- नाही नाही थांबा थांबा थांबा. तुमच्या बाप मुलाला तुमच्या काळजी नाही तर तुम्ही करू नका, होणार नाही.
बसल्या हा द्या मी गंगाधर उठ रे, उत्तम उठ ना, म्हातारीची करू पगार.
उत्तम
डबल नाही भेटत.
उत्तम उठ रे.
मी तुम्हाला तोच प्रश्न विचारला, तो कोण आहे?
हा उत्तमची म्हातारी.
आई बापू, हे आई आई हे आहे ना, बंटी पण दिले होते ते बंटी, आता बंटी पण पैसे दिले आहे ना.
काय गधड्या, तुला लाज नाही वाटत? हा बंटीला पैसे दिले ना, बैस खाली मग.
बंटी आवटी.
देता ना बंटीला माझ्या धरून आणता का मला सांग.
श्रावण बाळाचेच ना, श्रावण बाळाचेच ना, श्रावण बाळाचे.
अरे कशाची हो बंटी कोण आहे? बंटी गावातला दलाल आहे.
बरोबर सांगा दादा.
तुझ्या मायना बी दिले का बंटीला पैसे? तुझ्या मायना बी दिले? तुला लाज वाटली पाहिजे ना.
इकडं बा, इकडं बा, इकडं.
झालेला आहे. नेमकं तुम्हाला काय म्हणायचं होतं यामध्ये?
मी तीन चार ता चॅनलला आणि वर्तमानपत्राला स्पष्टपणानं सांगितलं.
हं.
प्रश्न मला वर्तमानपत्रांना विचारला, प्रश्न मला चॅनल चॅनलवाल्याने विचारला की अजित पवार तुमच्यासोबत आल्यानं तुमचं नुकसान झालं का, अशा प्रकारचा प्रश्न विचारल्यावर मी त्यांना उत्तर असं दिलं की अजित पवार आमच्यासोबत आल्यानं आमचं नुकसान नाही झालं, पण दोन हजार एकोणीसला ज्या काही विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी शिवसेना एकत्र लढली आणि जनादेश दिला लोकांनी आम्हाला की तुम्ही पुन्हा एकदा सरकार बनवा आणि बहुमत दिले लोकांनी.
हं. हं. हं.
पण सरकार बनवण्याच्या अगोदर निकालाच्या दिवशी दुपारी दोन तीनच्या दरम्यान उद्धव ठाकरेंनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यांच्या मनामध्ये काहीतरी किंतु परंतु आला आणि त्यांनी सांगितलं की मला काही भारतीय जनता पार्टी बरोबरच गेलं पाहिजे असं काही नाही, आम्हाला सारे पर्याय खुले आहे. ज्या सरसेनापती बाळासाहेब ठाकरेंनी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या विरुद्ध राजकारण केलं त्यांच्या विचाराशी कधीही सहमत होऊ शकले नाही.
त्या बाळासाहेब ठाकरेंनी कधीही काँग्रेसशी युती केली नाही. काँग्रेसशी युती करू नका अशा सूचना असताना सुद्धा सत्तेच्या लालचीपोटी उद्धवजी ठाकरे साहेब हे काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबत गेले आणि त्यामुळं आमचं सरकार बनू शकलं नाही. ही आमची हे आमचं नुकसान झालं. आमच्यासोबत अजितदादा आल्यानं नुकसान नाही झालं, तर त्यांनी वेळीच असंघाशी संगत केली आणि धोका दिला आम्हाला आणि तिकडं गेल्यामुळं आमचं नुकसान झालं असं माझं म्हणणं आहे.